शेतकरी मित्रांनो, हा शॅमेलॉन जातीचा सरड्या असं म्हणतात की हा सर्व प्रकारचे रंग बदलतो, पण माणसाचे रंग भरपूर काही बदल बदलताना आपण पाहतो. या सरड्याला श्रेणी एक मध्ये शासनाने ठेवलेला आहे. वाघ जर मारला तर ज्याची शिक्षा होती तेवढी शिक्षा तुम्हाला याला मारल्यानंतरही होती. आता शेतात जात असताना हा सरड्या इथं रोडवरती चालताना बघितला आणि त्याला पलीकडच्या साईडने सोडायचं आहे म्हणून हा उचलला. भरपूर लोक याला घोया म्हणून मारतात. घोया हा फुकतो आणि फुकल्यानंतर लोकांचे असे म्हणतात की त्याचे डोळे जातात, तर डोळे वगैरे काही या सरड्यामुळे जात नाहीत. याची नखाची पकड ही भरती तगडी आहे, ते हीच माया याच्यावरती अक्षरशः टोचायला लागली ते नखं, इतक्या मोठ्या प्रमाणात ते टोचतोय. तर हा सरड्या जर तुम्ही माराल तर वाघ मारल्याची शिक्षा तुम्हाला होऊ शकते. हा सरड्या असा फुकतो, आता आवाज आला तुम्हाला, फू करतो असा हवा, आणि त्याला घोया म्हणून लोक मारतात. पण हे संवर्धन करण्याची गोष्ट आहे. याचा डोळा जो आहे पूर्ण तीनशे साठ डिग्री इकडे तिकडे हिंडताना फिरताना तुम्हाला दिसत असेल. तर हा जो डोळा आहे हा पूर्ण ह्या साईडला, त्या म्हणजे पाठीमागं सुद्धा मला सुद्धा बघतोय आणि पुढे सुद्धा बघतोय. तर जेवढ्या कला माणसाला दिलेल्या नाहीत देवाने, तेवढ्या कला या एवढ्या लहानशा प्राण्याला दिलेल्या आहेत. जवळ जर तुम्ही आलात तर तुमच्या लक्षात येईल की किती चांगल्या प्रकारे तिची पकड आता ही माझ्या बोटावरती याच्यावरती दिसते. माझ्या आजूबाजूला घराच्या हा भरपूर दिसतो. याला आतापर्यंत आपण एकदाही मारलेला नाही. याचे पिल्लेसुद्धा आपल्या आजूबाजूला दिसतात. तुम्हाला जर दिसलं तर याला सोडून द्या, मारायचा प्रयत्न करू नका. आणि शिक्षा तर होईलच, पण एक निसर्गाचा सुद्धा ऱ्हास मोठ्या प्रमाणावर याला मारल्यानंतर आपला होऊ शकतो. कारण की आपली जी साखळी, अन्न साखळी एकमेकावर अवलंबून असते आणि निसर्गामध्ये प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे. याची कात आता पडलेली आहे, त्याच्या समोरचं जे कातडी दिसते तुम्हाला, ही कातडी सध्या कात तिची पडल्याचं लक्षण आहे. तर याला आपण सोडून देऊ. आणि डायनासोर सारखा दिसणारा हा प्राणी तुम्हाला कसा वाटला नक्कीच लिहा. याला खालून काटेसुद्धा आहेत, पायाला पण भरपूर काटे आहेत. आणि तुम्ही जर बघत असाल तर एकदम सुंदर असा हा जीव निसर्गाने निर्माण केलेला आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमच्या मनामध्ये यामध्ये काही भ्रम आहेत ते नक्कीच लिहायला विसरू नका. फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूब चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली शेती आपली प्रयोगशाळा. तर ठेवतो, राम राम.